तर राज्यातल्या लोकसभा निवडणूक प्रचाराच्या तोफा थंडावल्या. आता सगळ्यांचं लक्ष लागलंय ते वीस मे रोजी, कारण या दिवशी मतदान होणार आहे. जास्तीत जास्त संख्येनं लोकांनी मतदान करावं यासाठी म्हणून वांद्रे- वरळी सी लिंकवर मतदानाचं आवाहन करणारी खास लाइटिंग करण्यात आलेली आहे. तर यावेळेसचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांनी.
लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या तोफा थंडावलेल्या आहेत. आता लक्ष लागलेलं आहे ते वीस मे ह्या मतदानाच्या दिवसाकडे आणि ह्या दिवशी लोकांनी मतदान करावं यासाठी प्रशासनाने एक नवीन शक्कल लढवली आहे. आपण दादर चौपाटीच्या इथे आलेलो, दाब-, दादर चौपाटी चैत्यभूमीच्या इथून आपल्याला बघू शकता का हा बांद्रा सी लिंक आहे. बांद्रा सी लिंकवरती वेगळ्या प्रकारची लाइटिंग केलेली आहे. वीस मे मतदानाचा दिवस, वीस मे सर्वांनी मतदान करा असंच इथे लिहिलेलं आहे आणि हे लोकांचं आता आकर्षण बनत चाललेलं आहे. लोकांना संदेश देण्यासाठी लोकांनी मतदान करावं म्हणून प्रशासनाने हे वेगळ्या प्रकारची लाइटिंग केलेली आहे. लोकांचं हे आकर्षण, अ, केंद्रबिंदू बनलेलं आहे. जे इथे लोकं येतात ते आवर्जून ते पाहतात आणि त्यांना आठवण होते का वीस मेला मतदान आहे आणि वीस वीस मेला मतदान करणं गरजेचं आहे. एकंदरीतच झी चोवीस मीडियाकडनंही आपण हाच संदेश देऊया, हेच आवाहन करूया लोकांना का प्रत्येक लोकांनी मतदान करणं गरजेचं आहे. मतदान करा आणि आपला हक्क बजवा. व्हिडिओ जर्नलिस्ट नितेशसह कपिल राऊत, झी मीडिया, Mumbai.